स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तारखा अजून जाहीर देखील झालेल्या नाही आहेत, पण अर्थातच ऑक्टोबर महिन्यामध्ये या निवडणुका होतील असा एक एकंदरीत अंदाज आहे. म्हणजे कोर्टाच्या निर्णयानुसार तरी ऑक्टोबरमध्ये तरी या किमान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या पाहिजेत आणि त्यामुळेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या संपूर्ण महाराष्ट्रात जरी होत असल्या तरी प्रामुख्याने चर्चा जी सुरू आहे ती मुंबई महापालिकेपुरता सुरू आहे. याचं कारण मी आधीच्या देखील आपल्या या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये जी बोललेलो आहे की मुंबई महानगरपालिकेचं असणारं बजेट, मुंबई महानगरपालिका ही सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे असं बहुतांश राजकारण्यांना, बहुतांश राजकारणी पक्षांना, बहुतांश राजकीय पक्षांना वाटतं आणि त्यामुळेच मग मनसे उबाठा सेना एकत्र येणार का, राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार का, राज ठाकरे आणि त्यांची मनसेना महायुतीमध्ये जाणार का भाजपबरोबर जाणार का एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर जाणार का एकला चलोरेच्या भूमिकेत राहणार, असे अनेक प्रश्न आणि अशा अनेक चर्चा गेले काही दिवस माध्यमांमध्ये सुरू आहेत. पण मागचा व्हिडिओ आपण जो केला त्याच्यात संदीप देशपांडे मनसेचे प्रवक्ते काय बोलले हे मी तुम्हाला दाखवलं. आज देखील मी तुम्हाला त्यांचा एक असाच व्हिडिओ दाखवणार आहे ज्याच्यामध्ये त्यांनी उबाठा सेनेसाठी काही महत्त्वाच्या गोष्टी बोललेल्या आहेत. आणि मी म्हणूनच आजचं थंबनेल जे आहे ते एक गाजलेला जो चित्रपट होता गेल्या 2-3 वर्षापूर्वी आलेला, त्यातला तो जो एक गाजलेला डायलॉग होता झुकेगा नाही, तसा ते थंबनेल देऊन केलेला आहे. कारण आज मनसेने जी उबाठा सेनेची कानउघडणी केली आहे ना, त्यांना जे सुनावलं आहे त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की बघा, शेवटपर्यंत बघा. आपलं आवडतं यूट्यूब चॅनल Official Ajay Nikte हे शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन नक्की दाबा म्हणजे नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. नमस्कार मित्रांनो, Official Ajay Nikteमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला म्हणालो होतो की प्रामुख्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संदर्भात मी काही गेल्या 10-15 दिवस भेटतोय लोकांना, काही लोकांशी बोलतोय, प्रत्यक्ष भेटतोय. तसंच काल आणि आज देखील मी बोललो, मनसेच्या एका प्रमुख नेत्याशी बोललो आणि शिवसेनेच्या एका नेत्याशी बोललो. शिवसेना म्हणजे उबाठा सेनेच्या एका नेत्याशी बोललो. ते काय म्हणाले ते तुम्हाला सांगणार आहे. मनसेचे प्रवक्ते संदीप देशपांडे यांनी काल देखील उबाठा सेनेला चांगलंच सुनावलेलं आहे. तो व्हिडिओ देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. उबाठा सेनेच्या संदर्भातल्या काही बैठका गेल्या काही 8-10 दिवसात पार पडल्या. त्याच्यामध्ये जिल्हा प्रमुख आणि संपर्क प्रमुखांची एक वेगळी बैठक आदरणीय उद्धव साहेबांनी घेतली होती आणि त्याच्यानंतर माजी नगरसेवक आणि नगरसेवक म्हणजे आता सगळेच माजी आहेत, त्यामुळे त्या नगरसेवकांची एक बैठक देखील उद्धव साहेबांनी घेतली होती. त्या दोन्ही याच्यामधले सूर वेगवेगळे होते. जिल्हा प्रमुख आणि संपर्क प्रमुखांनी स्वतंत्र लढण्याच्या संदर्भात आग्रही भूमिका त्यांची उद्धव साहेबांसमोर मांडली. जी बैठक शुक्रवारी सेना भवनामध्ये झाली होती आणि त्याच्या आधी 2 दिवस बुधवारी नगरसेवकांची बैठक, माजी नगरसेवकांची बैठक आदरणीय उद्धव साहेबांनी घेतली होती. त्याच्यामध्ये देखील एक वेगळा सूर ऐकायला आला. मनसेबरोबर जाण्यासंदर्भातल्या काही लोकांची, काही नगरसेवकांची म्हणणं पडलं. पण आश्चर्याची, गमतीची आणि धक्कादायक बाब म्हणजे, विचार करण्यासारखी बाब म्हणजे, त्या नगरसेवकांच्या बैठकीला उपस्थित असलेल्या नगरसेवकांपैकी काही नगरसेवक लगेचच 2 दिवसांनी जो मेळावा झाला शिवसेनेचा, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेचा, त्याच्यामध्ये त्याच नगरसेवकांनी ज्यांनी उद्धव साहेबांच्या बैठकीला हजेरी लावली होती, मनसेबरोबर जाण्याच्या गोष्टी केल्या होत्या, त्याच नगरसेवकांनी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश घेतला. म्हणजे 24 तासाच्या आतच उबाठाला घरचा आहेर दिला. मुळातच झालंय असं, या ज्या 2 महत्त्वाच्या बैठका घेण्यात आल्या, उद्धव साहेबांनी ज्या घेतल्या, त्याच्यामध्ये काही विषयांवरती चर्चा करण्यात आली आणि एक निर्देश देण्यात आला, एक ज्याला म्हणता येईल की एक सूचना देण्यात आली की प्रामुख्याने ज्या 227 प्रभाग जे आहेत मुंबई महानगरपालिकेचे, त्यातले प्रामुख्याने जे प्रभाग मराठी भाषिकांचे आहेत, मराठी बहुल प्रभाग आहेत, असे साधारण 100 ते 108 प्रभाग असे येतात की जे मराठी भाषिक आणि मराठी बहुल प्रभाग आहेत. मुळातच मुंबई महानगरपालिकेमध्ये आणि मुंबईमध्ये जेमतेम 27 ते 28% मराठी भाषिक आता शिल्लक राहिलेले आहेत. त्यातले आता मतदार किती आहेत हे आणखी नंतरचा विषय आहे तो, पण म्हणजे 26, 27, 28% मतदार आता मराठी भाषिक शिल्लक राहिलेले आहेत. आणि त्या मराठी भाषिक प्रभुल, जे मराठी प्रभुल जो भाग येतो, जे प्रभाग येतात, जे वॉर्ड येतात, त्याच्यावरती जास्तीत जास्त लक्ष कॉन्सन्ट्रेट करायचा निर्देश या बैठकांमध्ये देण्यात आले. ते प्रामुख्याने प्रभाग आहेत बघा तुम्ही कुठले: भांडूप, कांजूरमार्ग, मुलुंडचा काही भाग, दादर, लालबाग, परळ अर्थातच तो आहेच, माहीम, माटुंगा, शिवडी, परळ, नंतर इकडे पार्ला आणि थोडासा त्या साईडला बाजूला गेला तर बांद्र्याचा काही भाग, गिरगाव अर्थातच त्याच्यामध्ये येतो. असे जे काही प्रामुख्याने भाग आहेत जे मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीत जे 227 प्रभाग आहेत त्याच्यामध्ये येतात, जे मराठी भाषिक आहेत, ज्याच्यावरती मराठी भाषिक मतदारांचा पगडा आहे आणि त्याच्यावरती जास्त कॉन्सन्ट्रेट करण्याचे निर्देश किंवा आदेश उद्धव साहेबांनी घेतलेल्या बैठकीमध्ये उबाठा सेनेच्या सैनिकांना देण्यात आले. माननीय उद्धव साहेबांनी त्यावेळेला असं सांगितलं या दोन्ही बैठकांमध्ये की हे जे प्रामुख्याने जे प्रभाग येतात मराठी भाषिक मराठी बहुल मतदारांचे, त्यांच्यावरती तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा. त्या त्या वॉर्डातल्या शाखा प्रमुखांना, गटप्रमुखांना वेगळ्या सूचना देण्यात आल्या आणि त्यांना त्याच्यावरती काम करण्यात यावं जोराने असं सांगण्यात देखील आलेलं आहे. मुळातच असं झालंय काय की ठाकरे ब्रँड, हा जो ठाकरे ब्रँड नावाचा जो ब्रँड आहे, जो वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब होते तेव्हापासूनचा जो ठाकरे ब्रँड आहे, त्या ठाकरे ब्रँडसाठी अस्तित्वाची लढाई आहे असं चित्र माध्यमांनी रंगवलेलं आहे. मी तुम्हाला मगाशी जे म्हणालो की मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या एका प्रमुख पदाधिकाऱ्याशी बोललो आणि शिवसेनेच्या एका प्रमुख पदाधिकाऱ्याशी बोललो, शिवसेनेच्या म्हणजे उबाठा सेनेच्या एका प्रमुख पदाधिकाऱ्याशी बोललो. त्या दोघांनी मला जे सांगितलं त्यातल्या एक गोष्ट कॉमन होती आणि ती ज्याला म्हणता येईल ना की अंजन घालणारी होती आणि मला आश्चर्य वाटलं या गोष्टीचं, आश्चर्य तर वाटलंच वाटलं आणि मला कौतुक देखील वाटलं या गोष्टीचं की उबाठा सेनेच्या या पदाधिकाऱ्यांनी मला जे सांगितलं त्याचं, तो मला असं म्हणाला की निकते साहेब, ठाकरे ब्रँड वाचवायचा किंवा ठाकरे ब्रँड संदर्भातल्या या ज्या चर्चा चालू आहेत ना त्या मान्य आहेत, त्याबद्दल काही वाद नाही, पण वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या वेळेचा जो ठाकरे ब्रँड होता तो ठाकरे ब्रँड आता शिल्लक आहे का? मी त्याला विचारलं देखील की तुम्ही उबाठा सेनेचे पदाधिकारी आहात, महत्वाचे पदाधिकारी आहात, निष्ठावान पदाधिकारी म्हणून तुमचं मीडियामध्ये नाव घेतलं जातं आणि तुम्ही जे मला सांगताय ते धक्कादायक आहे. धक्कादायक आहे म्हणण्यापेक्षा एका बाजूनी सत्याकडे झुकणारा असल्यामुळे कौतुकास्पद आहे की तुम्ही हे बोलताय. तर तो मला म्हणाला की तुम्ही माझं नाव कोट करणार नाहीये म्हणून मी हे सगळं बोलतोय तुमच्याशी. म्हटलं मग या गोष्टी तुम्ही तुमच्या बैठकांमध्ये बोलत नाही का? आदरणीय उद्धवजींना तुम्ही हे सांगित नाही का? तर तो मला म्हणाला की आत्ताची शिवसेना म्हणजे उबाठा सेना या संदर्भात तुम्ही व्हिडिओ करताय म्हणून मी तुम्हाला काही गोष्टी बोलतो. यातल्या काही गोष्टी व्हिडिओमध्ये सांगायच्या नाहीत, त्या सांगणार नाही तुम्ही, हे मला माहिती आहे, म्हणून मी तुम्हाला हे बोलतोय. आणि तुमचे माझे संबंध आजचे नाही आहेत, जवळपास 28-30 वर्षाचे आहेत, म्हणून मी तुमच्याशी एवढं क्लिअर बोलतोय. काही गोष्टी महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांनी, महत्त्वाच्या लोकप्रतिनिधींनी, म्हणजे पदाधिकारी नाही केवळ लोकप्रतिनिधींनी देखील सांगितल्या होत्या आदरणीय उद्धवजींना, प्रामुख्याने वक्फ बोर्डाच्या बाबतीतल्या, प्रामुख्याने पहलगामवरती झालेल्या हल्ल्याच्या नंतरच्या बाबतीतल्या, प्रामुख्याने 370 कलम हटवलं त्यानंतर दिलेल्या स्टेटमेंटच्या बाबतीतल्या. पण तो मला म्हणाला की निकते साहेब, तुम्हाला माहिती आहे उद्धव साहेबांना ज्या गोष्टी बैठकीमध्ये सांगितल्या जातात किंबहुना ज्या सांगितल्याच जात नाहीत, जे सांगण्याचं कोणी कष्टही घेत नाही, कारण त्याचा उपयोग काही होणार नाही हे माहिती असतो. ठराविक जी लोकं आहेत त्यांनी सांगितलेल्या अनेक गोष्टी त्यांनी वापरलेल्या आणि त्यांनी वापरलेले शब्द मी इथे बोलत नाही मुद्दामून, पण त्यांनी काय सांगितलं हे मी तुम्हाला सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की त्याची जी पोटतिडीक होती ना ती काय होती. ते मला म्हणाले की ब्रँड ठाकरे जे म्हणताय ना, शिवसेना प्रमुख जर असते तर तो ब्रँड ठाकरे होता, त्याबद्दल वादच नाही. आत्ता देखील ठाकरे ब्रँड आहेच. आणि त्यांनी मला हे सांगितलं, हे लक्षात घ्या तुम्ही, की राजसाहेबांच्या पक्षामुळे पण ठाकरे ब्रँड आणि राजसाहेबांमुळे पण ठाकरे ब्रँड आहे आणि उद्धव साहेबांमुळे देखील ठाकरे ब्रँड आहे. पण शिवसेना प्रमुखांच्या वेळेचा जो ठाकरे ब्रँड होता तो आता राहिलाय का? आणि मग त्यांनी मला या सगळ्या गोष्टी सांगितल्या, 370 कलम, पहलगामचा अटॅक, त्याच्यानंतर दिलेली स्टेटमेंट, प्रामुख्याने प्रवक्त्यांची स्टेटमेंट, हे तो बोललाय, हे मी बोलत नाहीये. ते काय काय म्हणाला ते मी तुम्हाला मुद्दाम सांगतो. मुस्लिम मतांचं केलेलं लांगुल चालन म्हणजे भारतीय जनता पक्षाला धडा शिकवायचा होता म्हणून आम्ही बाहेर पडलो, इथपर्यंत आम्हाला मान्य आहे. पण विरोधात बसलो असतो तरी चाललं असतं ना, आम्ही काँग्रेस बरोबर गेलो. म्हटलं साहेब हे तुम्ही बोलताय, तुम्ही आता अजूनही आहात तिथे. तर म्हणाला होय मीच बोलतोय, पण हे मी तुम्हाला मुद्दाम बोलतोय. म्हटलं हे तुम्ही मग उद्धव साहेबांना नाही सांगितलं का कधी? तर तो मला तेच म्हणाला की तिथे कोण काय काय सांगतंय हे तुम्हाला काय नवीन नाहीये. आणि म्हणून मी सांगतोय की ठाकरे ब्रँड, वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या वेळेचा ठाकरे ब्रँड आणि आत्ता असलेला ठाकरे ब्रँड याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक पडलेला आहे. तो कसा ते त्यांनी मला हे सांगितलं. जे मी मगाशी तुम्हाला म्हणालो, 370 कलम हटवल्यानंतरच्या भूमिका, पहलगाम वरती झालेला हल्ला त्याची भूमिका, पाकड्यांवर केलेला जो हल्ला होता भारतीय सैनिकांनी त्याच्यानंतरची भूमिका, त्याच्यानंतरची स्टेटमेंट प्रवक्त्यांची, वक्फ सुधारणेला केलेला विरोध. शिवसेना प्रमुख असते, वंदनीय शिवसेना प्रमुख जर असते तर त्यांनी या भूमिका या या मुद्द्यांवरती घेतल्या असत्या का? तो ब्रँड वेगळा आणि आत्ताचा ब्रँड वेगळा. मग कुठला ठाकरे ब्रँड वाचवण्याची गोष्ट आणि कुठला ठाकरे ब्रँड वाचवण्याच्या ज्याला म्हणता येईल की भीती मतदारांमध्ये घातण्यात येत आहे. हा तो ठाकरे ब्रँड नाही आहे निकते साहेब. शिवसेना प्रमुखांच्या वेळेचा जो ठाकरे ब्रँड होता तो वेगळा, तो ठाकरे ब्रँड. आणि जर वंदनीय शिवसेना प्रमुख असते तर 370 कलम, पहलगामचा हल्ला, त्याच्यानंतर पाकड्यांवर केलेला सैनिकांचा हल्ला, वक्फ बोर्डाची सुधारणा याच्यावरती शिवसेना प्रमुखांची भूमिका भारतीय जनता पक्षाचा पक्षविरोध म्हणून जरी असताना तरी ही वेगळी राहिली असती. त्यांनी या सर्व प्रकरणामध्ये भारतीय जनता पक्षाला 100% पाठिंबा दिला असता. त्यामुळे तो शिवसेना प्रमुख असतानाचा, वंदनीय शिवसेना प्रमुख असतानाचा, वंदनीय हिंदू हृदय सम्राट असतानाचा ठाकरे ब्रँड वेगळा होता आणि आत्ताचा ठाकरे ब्रँड आहे तो वेगळा आहे. त्यामुळे ही गल्लत माध्यमांनी पसरवलेली गल्लत आहे, तुम्ही पसरवलेली गल्लत आहे असं तो मलाच म्हणाला. तुम्ही म्हणजे त्याला असं म्हणायचं होतं की यूट्यूब, नंतर सोशल मीडिया, वर्तमानपत्र आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया यांनी हा ठाकरे ब्रँडचा बागुलबुवा मुद्दामून उभा केलेला आहे आणि तो कोणाच्या सांगण्यावरनं केलेला आहे तुम्ही जास्त चांगलं माझ्यापेक्षा जाणता असं तो मला सुनवत होता. हे लक्षात घ्या तुम्ही इथे मित्रांनो. आणि मग त्याच्यानंतर मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या एका पदाधिकाऱ्याशी बोललो आणि त्यांनी देखील मला हेच सांगितलं की काल जे संदीप देशपांडे बोलले आमचे प्रवक्ते, त्याच्यात काय चुकीचं होतं. तुमचा मागचा व्हिडिओ पण म्हणे मी बघितला, त्याच्यामध्ये तुम्ही संदीप देशपांडेची जी क्लिप दाखवली ती देखील मी ऐकली, मी तिथेच होतो त्यामुळे ती देखील मी ऐकली आणि कालची जी आहे ना ते देखील काय चुकीचं बोलले ते. जर पहिलं ठीक आहे, आपण पहिले संदीप देशपांडे काय बोलले ते ऐकूया आणि मग आपण बोलूया.
मला असं वाटतं 2019च्या वेळेला जेव्हा महाविकास आघाडीमध्ये गेले तेव्हा जर असा सर्वे त्यांनी केला असता तर कदाचित आज शिवसेनेचे दोन तुकडे झाले नसते, आज एकच शिवसेना असती. म्हणून कदाचित हा शहाणपण सुचलं असेल. काल जो उत्साह दिसला तो ह्याच्या आधी कधी एक वर्षापूर्वी नाही दिसला, ह्याच्यापूर्वी 2 वर्षापूर्वी नाही दिसला. 19 वर्ष झाली मनसे स्थापन होऊन तेव्हा कधी उत्साह वाटला नाही, हल्लीच का तो उत्साह वाटायला लागला याचा कधी विचार करणार आहोत की नाही आपण? अचानक उत्साह का वाटायला लागला, अचानक बॅनर का लागायला लागले? हेच संजय राऊत 4 महिन्यापूर्वी आम्हाला बोलले की बाळासाहेबांचा फोटो का लावतात ते आमच्या मुलातने लावलेले तेव्हा, बरोबर ना? मग तेव्हा 4 महिन्यापूर्वी अचानक विचार बदलण्याचं कारण काय? अचानक सकारात्मक सगळं झालं, कारण काय? काही गोष्टींची कारणं तर दिसायला लागतील. माझा वेगळा प्रश्न, आज त्यांचे 20 आमदार आले, हे जर 60 आमदार आले असते तर एवढे सकारात्मक खालचे शिवसैनिक तरी असते का? मग 2017 जेव्हा आम्ही प्रस्ताव दिला तेव्हा त्यांचे शिवसैनिक तेवढे का सकारात्मक नव्हते? आम्ही जेव्हा 2014ला प्रस्ताव दिला तेव्हा त्यांचे शिवसैनिक का सकारात्मक नव्हते? तेव्हा त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये का उत्साह नव्हता?
या प्रश्नांची उत्तरं पत्रकार म्हणून आपण कधीतरी समोरच्यांनाही विचारा. प्रत्येक गोष्टीचं उत्तर फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने द्यावं असं नाही. तेव्हा का हे सगळेजण मूग गिळून गप्प होते? याच्या आधी का पोस्टर लागली नव्हती दोन भावांनी एकत्र यावं म्हणून? सतीश वळंजूंनी लावली नव्हती का पोस्टर? मग तेव्हा का नव्हते सकारात्मक? असं आहे की ठीक आहे, मी हे समजू शकतो की तुमच्यावर वेळ वाईट आली आहे आणि त्या वेळेमध्ये तुम्ही विचार करताय की स्वतःचा पक्ष कसा आपण पुढे न्यावा त्याच्यासाठी म्हणून तुमचे प्रयत्न चाललेत. अतिशय सामान्य, त्याच्यात काही वावगं आहे, गैर आहे असं मला म्हणायचं नाही घेतील, पण रोज उठून सकारात्मक आहे नंतर काहीतरी याच्या आधी कधी विचारलं शरद पवारांबरोबर जायचं विचारलं? शरद पवार साहेबांबरोबर जाऊ का, काँग्रेस बरोबर जाऊ का, तेव्हा बैठका घेतल्या का नगरसेवकांच्या का आमदारांच्या? त्यामुळे या पद्धतीने माझी विनंती आहे की अशा पद्धतीने आम्हाला तुम्ही प्रेशराईज करू शकत नाही, आमच्यावर दबाव आणू शकत नाही. ज्या वेळेला जो निर्णय घ्यायचा आहे त्यावेळेला तो राजसाहेब घेतील. दबावाचं राजकारण कोणी करू नये, आपल्या माध्यमातून तर करूच नाही.
ऐकलत तर हा मनसेचा जो पदाधिकारी आहे तो मला तेच म्हणाला की संदीप देशपांडे जे म्हणाला त्याच्यात काय चुकीचं होतं? प्रवक्ता म्हणूनच तो आमची बाजू मांडतोय की पक्षाची भूमिका आहे ती. त्यांनी जो प्रश्न विचारलेला आहे की जेव्हा 20 आमदार आलेले आहेत तेव्हा आता भावाची आठवण झाली का? तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबरोबर युती करायची आठवण झाली का? हेच जर का 60 आमदार आले असते उबाठा सेनेचे तर भाऊ आठवला असता का? तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आठवली असती का? हे जे संदीप देशपांडेंनी विचारले त्याच्यात काय चुकीचं आहे? त्याच्यामध्ये त्यांनी आणखीन एक सांगितलं मला, तुम्हाला तेच सांगत होता की जेव्हा शरद पवारांच्या आणि काँग्रेसच्या मांडीवरती जाऊन उबाठा सेना बसली तेव्हा जनतेमध्ये जाऊन विचारलं होतं का की ज्या जनतेने काँग्रेस आणि शरद पवारांच्या विरोधात मतदान केलं होतं मग आत्ता जनतेमध्ये कुठल्या तोंडाने हे विचारायला जात आहेत की मनसेशी युती करायची की नाही किंवा बाकीच्या काही गोष्टी? तेव्हा का नाही त्यांना जनता आठवली? तेव्हा का नाही त्यांनी मतं मागितली? 2014 आणि 2017ला आम्ही जेव्हा म्हणजे मनसेनी जेव्हा हात पुढे केला होता युतीसाठी तेव्हा ही सकारात्मकता शिवसैनिकांमध्ये, तेव्हाच्या एकसंघ शिवसैनिकांमध्ये, त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आज जो उत्साह दिसतोय तो कुठे होता मग? तेव्हा तो मावळला होता का? तेव्हा तो उत्साह, तेव्हा ती सकारात्मकता का दिसत नव्हती? हा जो संदीप देशपांडेंनी विचारलेला प्रश्न आहे त्याच्यात गैर काय आहे निकते साहेब, असं या मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी मला आज फोनवरती विचारलं. त्यांनी आणखीन एक गोष्ट मला सांगितली की मी तुम्हाला म्हणजे मुद्दाम सांगतो की म्हणजे त्यांच्या पदाधिकाऱ्यांना आणि मनसैनिकांना ही किती लागलेले आहे जीवाला ते तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, की संपलेला पक्ष अशी आमची अवहेलना केली, ते पण आदित्य ठाकरे सारख्या काल आलेल्या एका तरुण पोरांनी.
तेव्हा वाटला नाही का सकारात्मकता? तेव्हा वाटला नाही का उत्साह? तेव्हा विसरले होते का ते की आपल्या काकाचाच, आपल्या भावाचाच हा पक्ष आहे? तेव्हा का महाप्रश्न विचारला? आणि अगदी ताजं उदाहरण जे संदीप देशपांडेंनी सांगितलं की बाळासाहेबांचा फोटो आम्ही लावला आमच्या एका पदाधिकाऱ्यांनी एका चांगल्या कार्यक्रमासाठी, एका चांगल्या उद्देशाने, तर बाळासाहेबांचा फोटो का लावला म्हणून संजय राऊतांनी आम्हाला जे विचारलं त्याबद्दल जो प्रश्न काल संदीप देशपांडेंनी निर्माण केला, उपस्थित केला, त्याच्यात काय गैर होतं? आणि म्हणून तो मला जे सांगत होता की याचा अर्थ असा नाही निकते साहेब की आम्ही उबाठा सेनेबरोबर जाऊ किंवा नाही जाणार, किंवा भाजपबरोबर येऊ किंवा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर जाऊ किंवा महायुतीमध्ये येऊ किंवा एकला चलो रे म्हणून लढू, म्हणजे मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटले तसं. पण मुळातच आज जी सकारात्मकता दाखवली जात आहे उबाठा सेनेकडनं, आज ज्या आमच्याबद्दलची आपुलकी एकदम अचानक निर्माण झालेली आहे ती उबाठा सेना टिकावी मुंबईमध्ये आणि मुंबई महानगरपालिकेची सत्ता हातातनं जाऊ नये म्हणून निर्माण झालेली आहे हे कळण्याइतकी आहे. आम्ही देखील हुशार आहोत आणि आदरणीय राजसाहेब देखील हुशार आहेत हे सांगायला देखील तुम्हाला विसरला नाही. लक्षात घ्या मित्रांनो, मी तुम्हाला मागच्या वेळेला म्हटलं होतं की प्रामुख्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उबाठा सेना यांच्याबद्दलचे व्हिडिओ मी मुद्दामून करणार आहे. आणि जे मी मागच्या व्हिडिओत म्हटलंय तसं शिवसेना आता बाहेर पडून झालेली एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि अर्थातच ठाकरे कुटुंब या संदर्भातले व्हिडिओ तुमच्यासमोर आणखीन आणखीन येत राहतील, वेगवेगळ्या विषयांना घेऊन येत राहतील, वेगवेगळे कंगोरे दाखवणारे येत राहतील. आजचा व्हिडिओ हा केवळ यापुरताच मर्यादित होता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून नक्की कळवा. Official Ajay Nikte हे यूट्यूब चॅनल शेअर करायला, सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा म्हणजे नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.